स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता अनेक पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू झालेलं आहे. मुंबईत ठाकरेंची ताकद अगोदरपासूनच आहे. आता हे बडे नेते ठाकरेंच्या जाळ्यात आले असून मुंबई महानगरपालिका निवडणुकीआधी हा मोठा प्रवेश होणार असल्याने भाजपासहित शिंदे गटाला मोठा धक्का मानला जातो. मुंबईत ठाकरेंचं जाळं चांगलंच पसरलेलं आहे. अनेक वर्षापासून असलेल्या शिवसेना शाखा, तेथे कार्यरत असलेले शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख तसेच इतर महिला आघाडी यामुळं ठाकरेंची ताकद मुंबईत खूप मोठी आहे. त्यासमोर शिंदेगट किंवा भाजपा यांच्याकडे जरी आता सत्ता असेल तरी त्यांच्याकडे मात्र इनकमिंग हे मुंबईत कमीच आहे. इतर जिल्ह्यात मात्र भाजपा आणि शिंदे गटाकडे नेते जातात, मात्र मुंबईत ठाकरेंना सोडून जाण्याची सध्या तरी निवडणुकीच्या अगोदर कोणाची हिंमत होताना दिसत नाही. परंतु आता एक महत्त्वाची अशी बातमी आली आहे की शिंदे गट आणि भाजपाला मोठा धक्का बसणार असून हे बडे नेते ठाकरेंच्या जाळ्यात आले असून लवकरच मातोश्रीवर प्रवेश होणार आहे. नेमकं काय झालंय सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली असून काल शिवसेना भवन येथे राज्यातील जिल्हा प्रमुख, नेते, उपनेते यांची महत्त्वाची मीटिंग पार पडली. यामध्येच मुंबईतील अनेक बड्या नेत्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी दिली. त्यामध्ये भाजपाचे भाजपा युवा मोर्चा तसेच भाजपाचे अनेक बडे जिल्हास्तरीय नेते व आशिष शेलार यांच्या जवळचे अनेक नेते तसेच एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्तेसाठी नगरसेवक तिकिटासाठी एकनाथ शिंदे यांच्या गटात गेलेले अनेक माजी नगरसेवक हे परतीच्या मार्गावर आहेत. कारण भाजपा आणि शिंदे गटात जागेवरून जो वाद चालू आहे आणि भाजपाचं राजकारण बघता शिंदे गटाला कमी जागा देणार असं निश्चित भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकच टार्गेट ठेवलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊन सुद्धा आपल्याला तिकीट मिळणार नाही आणि आपली जिंकण्याची शाश्वती मुंबईत नाही, कारण मुंबईत ठाकरेंची ताकद खूप आहे. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे माफी मागून येण्याची तयारी काही नगरसेवकांनी दर्शवली असल्याची माहिती संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यामुळे येणाऱ्या काही काळात एकनाथ शिंदे यांचं राजकारण भाजपा संपवणार आणि भाजपाला स्वतःच्या जीवावर मुंबईमध्ये स्वतःचा महापौर एकट्याच्या बळावर पाहिजे, त्यामुळे शिंदेंचा वापर करून भाजपा सोडून देणार असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे शिंदेंकडे जे काही बडे नेते अगोदर गेले आहेत ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत व ते दो पुढील दोन ते तीन दिवसात मातोश्रीवर मोठा पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला जाणार आहे. त्यामध्ये सर्वजण शिवबंधन बांधून त्यामध्ये महिला आघाडी, मोठे युवा सेनेचे पदाधिकारी तसेच इतर सर्व उपस्थित असणार व भाजपाचे व शिंदे गटाचे अनेक बडे नेते शिवबंधन बांधून उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईत ठाकरेंना हरवणं का अवघड आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मुंबईवर कोणाचा भगवा झेंडा फडकेल, एकनाथ शिंदेंचा की उद्धव ठाकरेंचा, तुम्ही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.